दरोड्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपी गुन्हे शाखा युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, उपनगर पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या गुन्ह्यातील संशयित आरोपी क्राईम ब्रांच युनिट 1चे पोलीस अधिकारी अंमलदार शोध घेत असताना पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने पिंपळगाव लेप, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील खंडेराव मंदिराजवळून सचिन मधुकर तोरवणे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपितास पुढील तपासकामी उपनगर पोलीस यांच्या ताब्यात दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, प्रशांत मरकड, विशाल काटे, संदीप बाण, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार जोगेश्वर बोरसे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।